सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भारतीय आदिवासी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. बातमी येत आहे कळमनुरी प्रतिनिधी गोकुळ चरखा यांच्याकडून. आज रोजी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळमनुरी येथे भारतीय आदिवासी संघटनेच्या वतीने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विषयांवरती निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये स्वयं योजनेची वेबसाईट लवकरात लवकर चालू करणे, प्रलंबित विद्यार्थ्यांच्या स्वयं योजनेचे पैसे त्यांच्या खात्यावर तात्काळ वर्ग करणे, विविध मागण्या या केलेल्या आहेत. यावेळी निवेदन देताना मराठवाडा विद्यार्थी अध्यक्ष पिराजी गारोळे, हिंगोली जिल्हाध्यक्ष विद्यार्थी आघाडी उद्धव हजारे, कळमनुरी तालुका अध्यक्ष विद्यार्थी आघाडी महादेव असोले, औंढा नागनाथ तालुकाध्यक्ष विद्यार्थी आघाडी ज्ञानेश्वर काळे, वसमत तालुका अध्यक्ष विद्यार्थी आघाडी गोरख गारोळे आणि समस्त विद्यार्थी हे उपस्थित होते. निवेदन देताना भारतीय आदिवासी पॅन्थर संघटनेचे जिल्हाध्यक्ष हरिभाऊ पिंपरे, केशव गारोळे आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी भेट दिली. सदर निवेदनाची दखल न घेतल्यास भारतीय आदिवासी पॅन्थर विद्यार्थी आघाडीच्या वतीने समस्त विद्यार्थ्यांच्या वतीने भीक मागो आंदोलन छेडण्यात येईल असा देखील इशारा देण्यात आलेला आहे.
भारतीय आदिवासी पॅन्थर सं- विद्यार्थी संघटनेच्या वतीने प्रकल्प कार्यालयावर आपण एक निवेदन दिलं आहे. यामध्ये प्रमुख विषय असे होते की विद्यार्थ्यांची अद्यापही स्वयं स्वयं योजना जी असते त्याची साईट चालू झाली नाही. त्याचा परिणाम असा होतो त्या विद्यार्थ्यांवर की जर आता सप्टेंबरमध्ये साईट चालू झाली तर त्यांचे ते अप्रुव्हल करणे आणि पूर्ण फॉर्म प्रोसेसमध्ये एक दोन महिना निघून जाते. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना पैसे जवळपास जानेवारी महिन्यात पडतात आणि वर्ष संपत आल्यानंतर ते योजनेचे पैसे घेऊन ते विद्यार्थ्यांनी म्हणजे नेमकं करायचं काय, हा प्रश्न त्या विद्यार्थ्यांसमोर असते. कारण आतापर्यंत सहा ते सात महिने जे विद्यार्थी विद्यार्थ्यांना जे पैशाची आवश्यकता असते त्यासाठी ते पैसे दिलेले असतात, परंतु असे ती साईट आता पण चालू नाही झाल्यामुळे त्या विद्यार्थ्यांना नेमकं प्रश्न पडतो की आता हे आपण पैसे नंतर घेऊन नेमकं अगोदरचं शिक्षण कशा प्रकारे शिकायचं. त्यासाठी आम्ही प्रकल्प कार्यालयात निवेदन दिलं. जर या निवेदनाची प्रकल्प कार्यालयाने दखल नाही घेतली तर येत्या उद्धव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तेवीस तारखेला आपल्या कार्यालया कार्यालयासमोर आम्ही प्रकल्पाकडे आणि प्रशासनाकडे भीक मागो आंदोलन करणार आहे.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचा भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचा भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचा
जय असो, जय असो, जय असो. जय असो, जय असो, जय असो. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय आदिवासी पॅंथर संघटनेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, क्रांती सूर्य महामानव भगवान बिरसा मुंडांचं.